नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सव्वीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण जर विचार जर केला तर आज दिवसभर राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली असेल, कोल्हापूर, कोकणाचा दक्षिण भाग, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी होतं. मात्र ढगांची स्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सध्याच्या स्थितीनुसार जर पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये जे कमी दाब तयार झालं होतं, जे डिप्रेशन आहे ते डिप्रेशनने थोडं त्यांना रिकव्हर केलेलं पाहायला मिळालेलं आहे. हे रिकव्हर सध्या रत्नागिरी असेल आणि याचबरोबर सिंधुदुर्गचा समुद्र किनारपट्टी भागापासून आतमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळते. हे हळूहळू रिकव्हर करेल, परत एकदा हे रिकव्हर केल्यानंतर गुजरातच्या दिशेला जाण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. त्यामुळे ढगांची स्थिती जर पाहिली, ढग हे उत्तरेकडून असं दक्षिणेकडून उत्तरेला वाहत असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे राज्याचा जो उत्तरेचा भाग जो आहे त्या भागात आपला पाऊस हा सक्रिय असलेला पाहायला मिळत आहे. याचबरोबर याच्या समांतर लागून जे बंगालच्या उपसागरात जे डिप्रेशन सध्या तयार आहे हे डिप्रेशन सायक्लॉनिक स्टॉर्ममध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये जाण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. सध्या स्थिती जर पाहिले सध्या हे डिप्रेशन आहे अंदमान निकोबारच्या जवळपास आहे. त्याच्यानंतर उद्याच्याला हे डीप डिप्रेशन बनेल. त्याच्यानंतर सव्वीस तारखेला शक्यता आहे की एक सायक्लोनिक स्टॉर्म म्हणजे चक्रीवादळात रूपांतर होईल. या सायक्लोनिक स्टॉर्म नंतर सत्तावीस तारखेला ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान या ठिकाणी सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म बनण्याची दाट शक्यता आहे. ज्या सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म बनेल त्यावेळेला मात्र या फोरकास्ट जो ट्रॅक आहे त्याच्यामध्येही कदाचित थोडाफार बदल होण्याची शक्यता. सध्या ओडिसाची किनारपट्टी असेल आणि आंध्र प्रदेशची किनारपट्टी असेल या भागात सध्या धोका दिसत आहे. याचबरोबर छत्तीसगडचा दक्षिण भाग असेल आणि मरा विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल या भागापर्यंत समांतर म्हणजेच कोणा अनसर्टन दाखवतोय. मात्र या cyclone स्टॉर्मचा कदाचित ट्रॅक हा थोडासा असं उत्तरेला जाण्याची दाट शक जाण्याची शक्यता आहे. त्यावेळेला मात्र सायक्लोनिक स्टॉर्म असेल त्याचं जे विंड स्पीड असेल तो अतिशय वेगवान बनण्याची दाट शक्यता आहे. जवळपास एकशे वीस किलोमीटर प्रति तास एवढं वारं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा फोरकास्ट आहे, या फोरकास्टमध्ये अजून थोडे चेंजेस होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची स्थितीनुसार जर पाहिलं, सध्या लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा जो दक्षिण भागापासून वाऱ्याचा जो ढगांची स्थिती निर्माण झाली होती त्यामुळे कोकणचं किनारा दक्षिण असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, याचबरोबर विदर्भाचा सॉरी मराठवाड्याचा भाग असेल या भागामध्ये पाऊस आज कमी पाहायला, मात्र ढगांचं वातावरण त्या ठिकाणी आज खूप ठीक पाहायला मिळालं. सूर्यदर्शन काही ठिकाणी झालं. याचबरोबर आज संध्याकाळी स्थिती जर पाहिली, आज संध्याकाळी लोणावळा असेल, याचबरोबर खंडाळा, पुण्याचा पश्चिम भाग, घाटमाथ्याचा भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. याचबरोबर ठाण्याचं मुरबाड असेल या ठिकाणीही पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पालघर, पालघरचा उत्तर भाग असेल, नाशिकचा प पश्चिम भाग असेल, पेठ, सरगणा, दिंडोरी, कळवण या ठिकाणी ही पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर नंदुरबारचा दक्षिण भाग, धुळे संपूर्ण जिल्हा आणि जळगावचा संपूर्ण जिल्ह्यामध्येही मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच बुलढाणा, याचबरोबर अकोला, अमरावतीचा उत्तर चिखलदरा वगैरे असेल या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाशिमचा रिसोड असेल, याचबरोबर अंजनगाव खुर्जी असेल या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच नांदेड आणि हिंगोलीचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर यवतमाळचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही आपल्याला आज जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, तसेच भंडारा गोंदिया या भागामध्ये आज रात्री काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच वर्धा, नागपूर या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री अपेक्षित आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर आपण विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्याचा जो दक्षिण भाग असेल या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम खानदेशचा आपला विचार जर केला, कारण की ढगांची स्थिती उत्तरेला सरकत असल्यामुळे म्हणजेच लो डिप्रेशन हा उत्तरेला सरकत आहे, याचबरोबर ढगांची स्थितीही उत्तरेला जात आहे, त्यामुळे खानदेशमध्ये नाशिक जिल्ह्याचा बहुतांश भाग असेल म्हणजेच पेठ, दिंडोरी, चांदवड, मालेगाव, सटाणा, सरगणा, कळवण या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जळगावचा पाचोरा, भडगाव, पारोळा, जामनेर, चाळीसगाव असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळ्याचा सिंदखेडा असेल, साक्री असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचा अकोला, भडगाव, तळोजा या ठिकाणी ही पावसाची दाट शक्यता आहे. तसेच नंदुरबार तालुका असेल, शहादा असेल, सिंध धुळ्याचा सिंदखेडा आणि जळगावचा उत्तरेचा संपूर्ण भाग या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मराठवाड्याचा जर पाहिलं, मराठवाडा छत्री छत्रपती संभाजीनगरचा बहुतांश भाग असेल, सिल्लोड, कन्नड, खुदलापूर, गंगापूर, औरंगाबाद, पैठण, वैजापूर असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जालना असेल, याचबरोबर बीडचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा व परभणी संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार आहे. ढगांची स्थिती त्या ठिकाणी राहू शकतं, काही ठिकाणी हवामान कोरडीही राहण्याची दाट शक्यता आहे. पाऊस जर झाला तो काही वेळेपुरता मर्यादित राहण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण जर विचार केला, विदर्भातील बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावतीचा भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच वाशिम, याचबरोबर अमरावती दक्षिण भाग असेल, वर्धा, नागपूर दक्षिण भाग, भंडारा, गोंदिया, तसेच चंद्रपूर, गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा तो उत्तरेचा काही भाग असेल, या भागामध्ये ही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर यवतमाळचा जो दक्षिण भाग असेल, महागाव असेल, जामखेड, उमरखेड असेल, दिग्रज, यवतमाळ, घाटंजी, पांढरकवडा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोलीचा कुरखेडा, मनोरा, चारमोसे असेल, अहेरी, सिंचोरा, इटापल्ली या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्र अहिल्यानगर, अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर पा पारनेर, नगर, पाथर्डी, सोयगाव, नेवासा, राहुरी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी व बीडचा पाटोदा, आष्टी हा पट्टा असेल, या ठिकाणी ढगाळ वातावरण किंवा काही ठिकाणी हवामान स्वच्छ राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, जुन्नरपासून ते गौडपर्यंत लोणावळा, खंडाळा, वडगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे शहर असेल, भोर असेल, राजगुरुनगर काय भाग असेल, या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. शिरूर, बारामती, इंदापूर या ठिकाणी हवामान स्वच्छ राहू शकतं. तसेच सातारा जर पाहिला, साताराचा संपूर्ण पश्चिम भाग असेल, वाई, महाबळेश्वर, मेढा, कराड या ठिकाणीही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर फलटण, दहिवडी, वडूजचा काय भाग असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर सोलापूरचा पाहिलं, करमाळा, माढा, मोहोळ, सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, अक्कलकोट असेल, बार्शीचा काही भाग असेल, या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा एक ते दोन सरी पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी जर पाहिलं म्हणजे माळशिरस असेल, सांगोलाचा पश्चिम भाग असेल, पंढरपूरचा काही भाग असेल, या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार जर केला, सांगलीच्या जत तालुक्याचा संपूर्ण पूर्व भाग असेल, या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच कवठे महांकाळ असेल, मिरज असेल, तासगाव असेल, पलूस असेल, विटा, आटपाडी या ठिकाणी ही ड्राय वेदर राहू शकतं. अधूनमधून ढगाळ वातावरण राहील व अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या या ठिकाणी नाही. याचबरोबर वाळवा असेल, इस्लामपूर असेल, शिराळा असेल, या ठिकाणी ही ढगाळ वातावरणच राहणार आहे. थंडगार वारी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचे रिमझिम पाहायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये शाहूवाडी असेल, गगनबावडा असेल, पन्हाळा, आजरा, चंदगड, हातकणंगले असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची अपेक्षा आहे. मात्र त्या ठिकाणी ढगाळाचं वातावरण काही अंशी राहणार आहे. तसेच दक्षिण कोकणाचा विचार केला, सिंधुदुर्ग रत्नागिरीचा जो पूर्व भाग असेल, मग घाटमाथ्याचा भाग असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिमचा संपूर्ण भाग असेल त्या ठिकाणी लाईट रेन पडण्याची शक्यता आहे व त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे, कारण की हे कमी दाब डिप्रेशन आहे अरबी समुद्रातील, ते डिप्रेशन थोडंसं रिकवर केल्यामुळे सध्या या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे. ज्याला परत एकदा रिकवर करेल त्याला परत उत्तरेला पाऊस सरकेल. तसेच रायगड असेल, रायगडचा रायगडचा पश्चिम भाग असेल, मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, पालघर असेल, चा पश्चिम भाग म्हणजे घाट समुद्र सपाट भाग असेल, या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी राहू शकतं. तसेच पूर्व भाग असेल म्हणजे ठाणे पूर्व, पालघर पूर्व, रायगड पूर्व, खालापूर, मुरबाड, शहापूर, जव्हार, मोखाडा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोल्हापूर संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर विद विदर्भातील गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही आहे. नांदेड, हिंगोली, बुलढाणा असेल या ठिकाणीही कोणताही अलर्ट नाही आहे. मात्र स्थानिक दर निर्माण होतील व पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उर्वरित संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला, संपूर्ण राज्यभराचा विचार केला, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल आणि खानदेश असेल, या संपूर्ण विभागामध्ये येलो अलर्ट जारी केला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.